गावात गाव पळण नाही, म्हणजे गावातली लोक बाहेर जाणत नाही. आमच्या गावात आमचो देव मंदिरा सोडून सीमा
तर काकांनी सुरुवात केली नाही, काकांका अजून हे देवची आहे ना
त्याचं काम करतात.
ना तो पतळ दे ना त्याका.
नारळाचा रस. दसऱ्या दशरथ वाट काढता आणि मी त्याच्या पाठसून चलतोय. सारख्या वाटेन नाही नाही तर काटे बिटे घुसायचे, संध्याकाळी वाजव जायचा परत. <laughs> सृष्टीस ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललोय आपल्याच गावात, म्हणजे आमच्या हडी गावातच एक प्रथा साजरी होता देवपळण म्हणून. इथं आता तुम्ही बघितलं असाल यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ येलेले की गावपळण, आचरा गावात झालेली गावपळण. तर आमच्या गावात एक देवपळण अशी प्रथा साजरी केली जाता आणि ती आता म्हणजे कधी होता की आमचे देव डाळप सॉरी जेव्हा बाहेर पडतात आणि देव परत मंदिरात जातात त्याच्या काही दिवसांनी, म्हणजे जे चाकरमानी लोक असतील ते लोक मुंबईत वगैरे निघून गेले की नंतर ही प्रथा देवपळण्याचा जो कार्यक्रम हा तो केला जाता. कारण देवपळणीचा कार्यक्रम चालू झाल्यापासून तीन दिवस आमका गावाच्या बाहेर जाऊ गावना नाही, गावाच्या बाहेर गेलो तरी परत गावात यायचा अशी प्रथा. आणि त्याच्यानंतर ती प्रथा संपली की एक अळणी जेवण बनवलं जातं. ते गावाचे जे बारा पाच मानकरी असत ते लोक मिळून ही अळणी जेवणाचा कार्यक्रम करतात. तर आज तो कार्यक्रम हा, तर आपण तिकडे जाऊया आणि ह्या प्रथेबद्दल एक माहिती घेऊया, कारण आपल्याक पण तेवढीशी माहिती नाही. तर तिकडे गावातले काही प्रतिष्ठित लोक आहेत, म्हणजे जे बारा पाच मानकरी आहेत, घाडी वगैरे, तर ते लोक आपल्या याच्याबद्दल माहिती देतील. तर ही माहिती आपण जाऊन घेऊया आता. चला आपण, मी एक वाटेत इलय आणि आपला एक मित्र येता, ते का घेतलंय नाही जातलंय. चला तर जाऊया. आपले म्हणजे बारा पाच मानकरी दशरथ गावकर. तर दशरथ आपल्या कुठे जायचा?
नमस्कार. इथून खाली आतमध्ये जंगल हा.
होय ना, चल जाऊया जंगलातूनच.
हो,
दशरथने वाट शोधून काढल्या आणि दरवर्षी येतात, त्यामुळे ह्यांका ते वाटे माहिती आहेत. जाऊया बघूया. हे काय असतं होय
अळणी जेवण
अळणी जवान म्हणजे कशासाठी?
कशासाठी म्हणजे को- कोरली घालतात ना, कोरली झाल्याच्या नंतर एक अळणी जेवण म्हणून एक मुद्दा असता, तो करूचो असतो सगळ्या मानकऱ्यांनी मिळून.
अच्छा हां, अच्छा ओके.
ती ही प्रथा पहिल्यापासून.
अरे, काटे होत रे.
बऱ्याच लोकांना ही माहित नाही प्रथा, म्हणून याच्यासाठी मुद्दाम, म्हणून तर तुका मुद्दाम हे याच्यासाठी.
हो अरे बऱ्याच काय आमका पण माहित नाही. नाही नाही करूया, मी तुका बोललोय ना, ऑर्डर एक नाही गेलंय तर येतलंय. चलत करूया चल. आधी हयसून जाऊया मला, हे सगळे काटे लागतो ते बघ, पुसतात काटे. तर दशरथ वाट काढता आणि मी त्याच्या पाठसून चलतोय. सारख्या वाटेन नाही मला, नाही तर काटे बिटे घुसायचे, संध्याकाळी वाजव जायचा परत. <laughs> मित्रांनो आता आपण
वाट आमका दरवर्षी जागा माहिती आहे म्हणून आम्ही येतो.
हां एका दरवर्षीची जागा माहिती आहे अगदी लहानपणापासून, त्यामुळे तो इलो. आमका सांग म्हाका सांग उमेशने सांगलेलं ना आधी तुका वाट कळायची नाही म्हणून. तर हे बघा इकडे सगळेजण जमले आहेत. हे बघा घाडी काका असत आणि असत जमले आहेत. बाकीचे खंय येतले डायरेक्ट जेवकच येतले की काय?
बाकीचे आता येतो एक एक, तोपर्यंत आम्ही आता तयारी चालू केली आहे.
ही आता जेवणाची तयारी,
जेवण म्हणजे फक्त ये भात आणि
भात आणि ओके.
नारळाचा रस, दोनच वस्तू.
तर आता आपण काकांकाच विचारूया की काय पद्धत असता ती.
हा, हे काका तुका माहिती देतील सगळी.
आपल्यासोबत आता घाडी काका असत. तर काका, इतर गावात बघितलंय मी की गावपळण असता, देवपळण असता, तर आपल्या गावात असं काय असता?
आमच्या गावात इतर गावात जशी देवपळण गावपळण असो काय प्रकार असा त्याप्रमाणे आमच्याही गावात, परंतु आमच्या गावात गावपळण नाही, म्हणजे गावातली लोकं बाहेर जाणत नाही. आमच्या गावात आमचो देव मंदिरा सोडून सीमा रेषेच्या हद्दीत फिरता आणि ती फिरण्याचा जो प्रकार असा तो साधारण कालावधी तीन दिवसाचो हा.
बरोबर
तीन दिवसानंतर मंदिरात इल्याच्या नंतर फिरून देव इलो तर त्या संदर्भात देवाच्या पावित्र्यात कोणत्या संदर्भाची सीमारेषेवरसून इल्लली हरकत असू नये आणि जर असात तर ती निघाची आणि जसा पावित्र्य पूर्ववत तसा निर्माण व्हायचा, त्यासाठी चिरीपानाची पद्धत आणि त्या चिरीपानाक आम्ही खोरणी असो तेका संदर्भ लावतो, असं खोरणी असं त्याचं नाव.
बरोबर बरोबर.
हे जे खोरणे असत तर आमच्याकडे कालिका मंदिर, नागेश्वर मंदिर, पावणाई मंदिर, बारापूर्वज, ब्राह्मण अशी मंदिरं असत.
अच्छा.
तर ती कालिका मंदिराकडून त्याची सुरुवात होता.
बरोबर
त्या सुरुवातीच्या त्या मांडात चार खोरणे केले जातात. ते त्याच्यापैकी एक खोरणी सीमे सीमेत नेली जाता, इतर त्याच मंदिराच्या परिसरात
बरं.
दुसरे मास्तर काय तकडे.
सीमा हद्दीच्या हिशोबाप्रमाणे ती खोरणी म्हणजेच एक मुंडो नारळ पत्राळीवर तांदूळ नारळ घेऊन ती चिरीपान म्हणजे जशी एखादं एखाद्या माणसावरून असणारी नड उतरण्याचा जो प्रकार हा तोच प्रकार बारा पाच मानकरी मिळून एकत्र जमून ती जी त्या ठिकाणी चार खोरणे मांडले जातात तर ते चिरीपान सांगणं वगैरे करून चिरीपान म्हणजेच काय तर त्या पाषाणावर कसल्याच प्रकारची हरकत असू नये असा तर ती पाहुण्याकडे असे ते त्या ठिकाणी परिसरात घातले जाते.
अच्छा. अच्छा.
एकूण खोरणीचा वार्षिक ता म्हणजे चिरीपानाचा वार्षिक करून आमची जी पाषाणा ती नडमुक्त केली जातात. म्हणजे जसं पूर्व पुरावं सुकरीत पावित्र्य घेऊन गाव गावाकडे चलता तसा पावित्र्य त्या पाषाणात पुन्हा निर्माण केला जाता.
बरं.
असो त्याचो पारंपरिक अर्थ. तदनंतर त्याची ह्या खोरण्याची सांगता कधी, तर सर्वसाधारण तीन दिवसानंतर त्याची सांगता. परंतु खोरणी घातल्यापासून ज्या दिवशी आम्ही कडवं वार बघून खोरणी घातली जाता तर त्या कडव्या वारी आणि दुसऱ्या दिवशी या दोन दिवशी गावातील परिसरातली माणसा गावाबाहेर जाऊ शकत नाही अशा प्रकारचा एक बंधन पाळला जाता.
अच्छा.
आणि जर गेली असतील तर ती कोणत्या ठिकाणी त्या रात्री राहू नये अशा प्रकारचा तो नियम. जर गेलीच असतील तर ती दिवसा हा दिवसा दिवस ती जाग्यावर आलं पाहिजे ते.
मग त्यांनी ते परत आलं पाहिजे.
हां, असे दोन दिवस.
बरं
आणि तिसऱ्या दिवशी हीच खोरणी त्या मंदिरात जा गारणा केला जाता मानकऱ्यांमार्फत, त्या गारण्यासाठी जो ठेवला श्रीफळ असता त्या श्रीफळ फोडायचा, प्रथमतः त्या देवावर त्याचा पाणी घालायचा आणि नं तदनंतर त्याची तिसऱ्या दिवशी पूजा करायची.
बरं बरोबर.
तिथपासून वर्षभर आता ती पूजा चालू राहावा, म्हणजेच वर्षातून दोन दिवस पूजा बंद असतात.
चालू राहत. फक्त हे दोन दिवस पूजा बंद असतं.
बंद बंद.
ओके. आता माझा एक अजून एक प्रश्न, एक एक मिनिट, की जी खोरणी घालूच्या आधी म्हणजे आता समजा खोरणी घातली नाही आणि एखाद्या जरी इमर्जन्सी गावाच्या बाहेर जायचा इला तर तो जाऊ शकता काय?
हम्म. जाऊ शकता म्हणजे त्यांनी अगोदर तरतूद करू होई ती. ज्या दिवशी आपण खोरणेक आम्ही रात्री रात्रचे कौलाक बसतो आणि पहाटेपासून सुरुवात करतो, तर ती त्यांनी आदल्या दिवशीच खंय जायचा असा तर गावाबाहेर त्यांनी जाऊन राहायचा आणि तिथूनच निघायचा, परत गावात यायचा नाही.
बरोबर. अच्छा. परत गावात नाही यायचा. अच्छा,
हां, असो नियम असा. पण सर्वसाधारण ह्याची कल्पना लोकांना दिली जातात.
आधीच दिली जातं.
हां, त्याच्यामुळे तसा काय गावातून त्या दोन दिवसात जाण्याचा असो प्रकार तो पूर्वीपासून लोकांना माहिती असल्यामुळे तसो काही शक्यता कमीच असते.
कमी. हा बरोबर. काकांनी आपल्या जी खोरणी वगैरे घालतात आणि जी देवपळण होता त्याबद्दल काकांनी व्यवस्थित माहिती दिली. आणि आता आपण ज्या ठिकाणी जमलो तर इथे मला वाटतं जेवणाची तयारी चालली आहे, तर त्याबद्दल पण आपण काकांका विचारूया. तर काका, आता आपण ज्या ठिकाणी जमलो ते कशासाठी जमलो?
हे आता खोरणी प्रकार झाल्याच्या नंतर गावघरात असणारी मुला माणसा आता देव गावात फिरलो, परंतु लोकांका सुद्धा फिराचा जंगलात रानावनात काय लाकडं तोडण्यासाठी त्या निमित्तान, करड करड काढण्यासाठी त्या निमित्तान किंवा इतर अन्य बाग बगीचा काजू रतांबे काय असतील ते गोळा करण्यासाठी जंगलात फिरावं लागतं.
बरं बरोबर. बाग बगीचा बरोबर. हां
मग ह्या जंगलात लोकांनी गेल्याच्या नंतर जंगलात सुद्धा गेलेल्या लोकांचं रक्षण झालं पाहिजे.
बरं
हां, यासाठी आता जो लोपाचार म्हणजे त्या खोरणीची सांगता ती लोपाचार करून तदनंतर जो ह्या डोंगर दरीतलो जो कोणतरी देव अशा संदर्भात जेचो आधार घेवन आमी तेका सांगणा करूचा तेचो लोपाचार.
बरं बरोबर.
तर तेचो लोपाचार म्हणजेच काय, तर भा ह्या ठिकाणी भात केलो जाता.
ओके.
ह्यो या ठिकाणी आता भात बनवलेलो हा.
अच्छा.
हा, या ठिकाणी नारळाचो
रस
रस.
रस काढलेलो हा.
हां.
हा, ह्यो रस आणि तो भात ह्यो ह्या ठिकाणी त्या देवाच्या नावान वाड्या काढून पाणी सोडला जाता आणि आम्ही मानकरी मिळून तो ह्या ठिकाणी भात आणि तो रस, परंतु तो अळणी म्हणजे मीठ नाही त्याच्यात, मीठ नाही.
भात. अच्छा. अच्छा. म्हणजे त्याच्यात मीठ नाही वापरत.
दोनच वस्तू, दुसरा काय नाही, तिसरा
हां, दुसरा हां तिसरा
बाकी हां
वस्तू काय नाही.
काही नाही.
फक्त डा भात आणि ते नारळाचा
रस
हा रस,
रस.
रस
हां, असं आम्ही त्या मानकरी मिळून ह्या ठिकाणी
म्हणजे
अळणी जेवण म्हणतात.
खातो.
अच्छा.
ते हां, त्याचं नाव अळणी लोपाचार असं त्याचं नाव असा.
अच्छा.
ह्यो अळणी लोपाचार दोन ठिकाणी होता, एका ठिकाणी तीन मानकरी आणि एका ठिकाणी दोन मानकरी.
बरोबर. अच्छा. बरोबर.
असा दुसरा जो दुसरो लोपाचार जो होता तो देवराई ब्राह्मणाच्या परिसरात होता आणि ह्या ठिकाणी परिसर, ह्या ठिकाणी वरती स्मशाना, त्या स्मशानाच्या परिसरात म्हणून ह्या ठिकाणी असे दोन ठिकाणी हे लोपाचार होतं.
हां. बरोबर. अच्छा.
दोन्ही ठिकाणचे लोपाचार झाल्याच्या नंतर त्या ठिकाणचे मानकरी आणि ह्या ठिकाणचे मानकरी एकत्र मिळून त्या समाधी पुरुषाक, जो ब्राह्मण समाधी पुरुषाचा आधार घेऊन सांगणा केला जाता, तर त्या समाधी पुरुषाकडे जाऊन त्याका एक श्रीफळ ठेवून त्याच्याकडे एक जाप करून नंतर आता जंगल तोडीसाठीचो मुहूर्त म्हणजेच मानकऱ्याच्या हस्ते, हा मान मानकऱ्याच्या हस्ते त्या ठिकाणी
हां हां. बरोबर. हे लाख हां.
मुहूर्त
का मुहूर्त करून त्याका त्या पताऱ्याक किंवा त्या तोडलेल्या झाडीक आग घातली जाता आणि ती आग त्या ठिकाणी विझवली जाता, केली जाता, नंतर ती विझवली जाता, नंतर जो तो आपापल्या घरी जाता.
अच्छा.
तिथपासनं गावातल्या लोकांका डोंगर दरीत जाव कायच हरकत नाही, आपल्या देवाची त्यांच्यावर कृपादृष्टी असतात.
बरोबर.
हां, असो पारंपरिक त्याचो अर्थ. अशा प्रकारची त्या खोरणेची आणि डाळप फेरीची शेवटची म्हणून ती सांगता होता.
ओके. सांगता. बरोबर. मित्रांनो आता काका नैवेद्य काढून घेतात हे बघा. हे किती असतात? पाच.
हां, पाच असतो या ठिकाणी पाच, दुसऱ्या ठिकाणी जो लोपाचार चालू असा त्या ठिकाणी सुद्धा पाच.
पाच. आता हय जे मानकरी असतात ते कोण कोण असतात?
या ठिकाणी दोन क कालिका मंदिरचो मानक मानकरी, स्थ स्थळाचो आणि राजसत्तेचो असे दोन मानकरी या ठिकाणी.
म्हणजे दसरथ. अच्छा. आणि त्या ठिकाणी तिघे
आणि त्या त्या ठिकाणी एक राजसत्तेचो मानकरी आणि एक स्थळचो मानकरी.
नागेश्वर मध्ये.
नागेश्वर मंदिर.
हां,
अच्छा. ते ते तिथे ब्राह्मणाच्या तिकडे
हो, आणि हीच प्रोसिजर असता सेम तशीच ते करतले ते.
सेम.
पण ह्या दोघांचा झाला की त्याच्यानंतर सगळे मिळून मग त्या बारा पाच मानकरी मिळून ते गाराणा मिळून त्या मग गाराणा होताला.
अच्छा. म्हणजे तिकडचे आणि इकडचे सगळे मिळून तिथे गाराणा करतात.
हा,
बरोबर. तर काकांनी आता नैवेद्य काढले नाही हे बघा.
नारळाचो रस आणि भात, बेटो भात.
आणि भात. ह्याच्यात मीठ वापरत नाही, अळणी.
काहीच नाही, फक्त रस.
काका आता इथे नैवेद्य दाखवतात हे बघा.
हा, पद्धतशीर.
आता हे कोणाकोणाच्या नावानं असतात?
तो सत्पुरुषाच्या त्या ब्राह्मण समाधी पुरुष म्हणून हा हा म्हणजे त्यांची या ब्राह्मण माणसाची समाधी आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊन तो शेवटचा जाप करतलो.
अच्छा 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 बरोबर.
हा, त्याच्याच नावान त्या ठिकाणी तो नैवेद्य एका नंतर फक्त नारळ ठेवून सांगणा करतलो असं.
हां, काकांनी आता नैवेद्याक पाणी सोडले नाही. हा, सगळेजण तिकडे उभे राहिलेत. नैवेद्य दाखवले नाही आणि आता जेवतालच ना. चल, एकदम जंगलात असो, चारी बाजून पूर्ण जंगलच हा, वाटच कळा नाही माका हे हुक. इथे आता जेवक बसतील सगळेजण.
ते बंद करा.
आता हे लोक जे मानकरी लोक ते जेवक बसतात. तर त्याच खातले अळणी भात, म्हणजे फक्त सोलकडी आणि भात. असे जेवक बसतात जंगलातच. आणि काका आता वाढतील त्यांका, घाडी काका.
ए ए उठ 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 उठ.
कोणा कोणा
बस बस नको. हा अरे घे रे.
खातो
खा हो खातलच तर
तू बघ आता बघ.
तर काकांनी सुरुवात केली नाही, काकांका अजून हे देवची आहे ना
त्याचा पान काढतात.
खायचं ना ते पत्रावर दे ना त्याका.
नारळाचा रस.
बरोबर झाले वाटतं, पाच सहा होत होते.
दसऱ्या बस.
होय बस ते.
एक होती ना.
तू नाही बस ना?
होय, आधी बसा तरी.
झालं काय बसाचा काय हा? कय बसाचा.
कसा अळणी जेवण आता मी खाऊन बघतोय.
मस्त वाटत.
हा पहिलो हे जेवलास तुम्ही?
आता बघ म्हणजे तुझा उपयोग काय येत नाही झाला तर.
हा, तर मित्रांनो इकडचो कार्यक्रम आता आटपलो. मी पण पहिल्यांदाच हे सगळे गोष्टी बघितलं एवढे वर्ष गावात राहून, आणि माहीत पण नव्हतं. आणि बऱ्याच लोकांका माहीत पण नाहीत की काय असतं इथे, काय करतात, म्हणजे जो अळणी भात असतात तो कसं करतात हे काहीच माहीत नसतं. तर आम्ही आता चाललो घरी, सगळेजण येतात, मी चाललो घरी. मित्रांनो आता मी घरी येऊन पोचलोय. आणि मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, कारण ह्या परंपरा आता भरपूर कमी होत चालल्यात, तर म्हणून मी बोललो एक बनवूया व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.